चला स्पीडअप करूया. विनंती असेल अमोल कांबळे गोलंदाजी मार्कवर पहिल्या षटकामध्ये. अगदी खोलवर टप्प्याचा चेंडू, चांगला फटका, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतोय. वन बाउन्स गॅदर करतील का इथे? मात्र खेळाडूच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू गुण चाललाय सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी आलाय दर्जेदार चौकार. स्टेप आउट झाले, ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू व्हाईट बॉल घोषित केलाय पंचाने.
झाली का झोप रे?
यावेळेस मात्र कमालीचा फटका, अर्जुन बरिष्ठे नावाचं वादळ या ठिकाणी गोंगावताना आपल्याला पाहायला मिळतंय. अर्जुनच्या बॅट मधून आलेला हा बिग हिट षटकार.
जरा केबल द्या की. मॅच लंच टाइम झाला त्यांचा. लय भरपूर टाइम झाला. लेट लय केलं त्यांनी.
यावेळेस यष्टीरक्षक बीट करतायत. सिंगल नक्कीच घेण्याचा प्रयत्न होता अर्जुनचा, मात्र थांबवलंय. डॉट नक्कीच बॉल आलाय, डॉट चेंडू घोषित केलाय. धावफलकावर धावा लागले तर 11. ऑन साईडला बिग हिट करण्याचा प्रयत्न, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होतो. 1 बाउन्स 2 बाउन्स गॅदर केला, फेकी करतील, थोडंसं फंबल पाहायला मिळालं. दुसरी धाव देखील पूर्ण केली गेली आहे आणि दुसरी धाव देखील सहजरित्या आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसरी धाव देखील या ठिकाणी सुरक्षितरित्या पूर्ण केले. क्या बात आहे, सुंदर रनिंग बिटवीन the wicket अशी त्याच्या चपळाईने आपण पाहिलं गेलं तर तिसरी धाव पूर्ण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत वैभव आणि अर्जुन. स्विंग अँड मिस, डॉट चेंडू काउंट केला जातोय. अगदी अचूक टप्प्यावर गोलंदाजी अमोल कांबळे, मिस्टर MST म्हणून ओळखले जातात शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशन मध्ये. यावेळी देखील चांगला चेंडू, अचूक टप्प्यावर अचूक गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते.
आई ते फेकून उठले इकडं आमचा जीव काढला. नाही झोप तरी झाली का?
पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकात संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 14 या धावसंख्येवर. शेवटचा आणि अंतिम स्लॉग होतो षटक. अनिल पाटील गोलंदाजी मार्कवर दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेस फटका चांगला आहे, अगदी दोन खेळाडूंच्या मधून चेंडू चाललाय सीमारेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी आणखी एक मोठा फटका आपल्याला पाहायला मिळतोय. अर्जुनच्या बॅट मधून आलेला हा चौकार.
राजूदा नाही
तो गेला गावात कामावर.
कामावर गेला.
बाद झालं की ह्याच्यात चार गेले बस झाले. पहिल्या चार मध्ये गेले बस झाले.
यावेळेस क्या बात आहे, खोलवर टप्प्याचा चेंडू अगदी परफेक्ट यॉर्कर आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजीचं कौतुक करावं लागेल. ज्या पद्धतीने पहिल्या चेंडूवर आक्रमण चढवलं होतं अर्जुन याने, त्यानंतर मात्र दुसऱ्या चेंडूवर थांबवलं गेलंय. स्टेप आउट झाले, अगदी सोपा झेल आपल्याला पाहायला मिळतोय. विकेटचा होतोय पतन. धक्का क्रमांक पहिला लागतोय तो यावेळी navlaiwadi संघाला. Arjun back to dugout. Next match चला यायचा आहे ARCC Murbal संघ आणि गजापूर 11 दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. ARCC Murbal
बंद करून
गजापूरवाले
डीजे ऑपरेटर झोपला.
2 बॉल 3 पाहिजे. सूरज निकमने कॅश आली अंबाड गजापूरवाले. तिथे 2 बॉल 2 गेले, 1 बॉल परत 1 बॉल 1 आली.
काय झालेलं काय?
यावेळेस ऑन साईडला विकेट करण्याचा प्रयत्न,
काय गरज होती?
विकेटचं पतन होईल. धावबाच्या स्वरूपात विकेट आली आहे.
होय का? अर्जुन मारत होता रे. तो बॉलर नाही त्यांचा.
अनिल कुठे गेला? अरे अनिल कुठे गेला?
काय माहित कुठे गेला. अनिलला होता की गेला, पण बाबू गेला गाडी लावायला.
कोण अनिल दादा तिकडे.
गंगाराम.
Gangaram goal strike non striking एंडला आपल्याला पाहायला मिळतात इन नंबर 4 वर. चला बुरबाळ संघ आणि गजापूर संघ आपण देखील या. स्लोअर गतीचा चेंडू, गतीमध्ये परिवर्तन.
स्कोर किती झाला? अजून एक बसायला पाहिजे. टॉर्च पडतो थांब.
टॉस पाडून घे, टॉस पाडून घे पुढे लोक.
मिस, स्विंग अँड मिस, पुन्हा एकदा डॉट चेंडू, पुन्हा एकदा यावेळेस मात्र पंच आपल्याकडे वळतायत आणि वाईट घोषित करतायत. अवांतर धावसंख्येत धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल 19 या धावसंख्येवर. यावेळेस हवेमध्ये चेंडू, अमोल पाटील येतात या ठिकाणी. नो मॅन्स नक्कीच चेंडू ट्रॅव्हल्स झाला. एक धाव अर्जित केली की दुसऱ्या धावे देखील आणि तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्नात,
पळ की म्हणाव नाही
तिसऱ्या धावेचा प्रयत्न,
दोन धावा या.
दोन धावा मिळतील या चेंडूवर.
गजापूर टॉस ना.
येस, आता जे तीन असतील. चौथ्या धावेच्या प्रयत्नामध्ये विकेट आले.
दोन धावा.
तिसरी धाव चौथ्या धावेला आउट झाला. चौथ्या धावेला स्ट्रायकिंग एंडला वैभव होता. येस, तीन धावा मिळतील.
23.
गजापूर टॉस आहे ना, गजापूर टॉस विन.
गजापूर संघाने नाणेफेक जिंकली आहे. प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. आमंत्रित केलं ARCC Murbad संघाला फलंदाजीसाठी. चला स्पीडअप घ्या मित्रांनो. navlaivadi संघ विनंती असेल जा, चला मैदानाचा ताबा आपण घ्यायचा आहे.
कुठे डीजे वाला, कुठे डीजे वाला?
अरे खो खो चला की पटापटा.
ए फास्ट फास्ट, ए फास्ट घ्या.
आता ना आम्ही काय बोलणार ना. होय.
कुठे गेले? स्पीडअप घ्या, स्पीडअप घ्या.
कुमार, मी जाऊ काय?
मी जातो.
मला आहे जाऊ नाही का? मी बस स्कोरिंगचं काय काय विषय नाही काय रे. चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. काय म्हणता? अरे अंपायर कुमार, अंपायर जा. कोण आता इथं दुसरा कोण आहे का? इकडं पण कोण आहे का पोरग? हाय हाय, मग तू काय म्हणतोय? चला मी जोडी सांग सांग सांग.
चला सलामीची जोडी पाठवायची आहे. mhalaswade संघ जास्तीचा वेळ घेऊ नका, कारण आपण देखील फायनलच्या सामन्यामध्ये असू शकता.
23 टार्गेट आहे काय? टार्गेट किती आहे? 23.
किती झालं?
23 धावांचं टार्गेट चेस करण्यासाठी या ठिकाणी फलंदाजीसाठी अमोल आणि नितीन जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवर AK-47 अक्षय आपल्याला पाहायला मिळतोय.
एवढं स्पीड आहे का त्याचं?
चला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती असेल navlaiwadi संघ जास्तीचा वेळ घेऊ नका, सामना लगेच सुरुवात करायची आहे. पहिला चेंडू, क्या बात आहे, ऑन साइडला बिगिट केलाय, डीप मध्ये प्रोडक्शन नाहीये, वन बाउन्स सीमारेषेच्या बाहेर जाईल चेंडू जातोय 4 धावांसाठी चौकार. पहिल्या चेंडूवर चौकार ठोकलाय. उत्तरास प्रति उत्तर देताना अमोल आणि नितीन जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते mhalaswade संघाकडून. यावेळेस मात्र you miss, I will definitely hit. त्रिफळाची दांडी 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 गोल, विकेटचं पतन. धक्का क्रमांक पहिला लागतोय तो mhalaswade संघाला. Amol back to dugout.
म्हणजे आयला हे नको व्हायला.
Next ball Anil Patil in number 3 वर. यावेळेस फटका चांगला आहे आणि क्या बात आहे, आल्या आल्या सुरुवात केली अनिल पाटील यांनी. बिग हिट षटकार आपण पाहतोय अनिल पाटीलच्या बॅट मधून. चला स्पीडअप घ्या मित्रांनो, विनंती देखील असेल आपल्याला, जास्तीचा वेळ जास्तीची टीम मीटिंग नको आहे.
पहिली navlaiwadi. चार लाईन सोड. खाली mhalswade, mhalswade खाली गजापूर.
यावेळी देखील फटका आहे, गॅप मध्ये आहे, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. खराब कलेक्शन, यावेळी देखील खराब कलेक्शन आपल्याला पाहायला मिळाले.
किती काढले?
3 धावा मिळतील या चेंडूवर.
म्हाळसवडे.
चांगली फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळते गजापूर.
बुरंबाळ.
संघाची धावसंख्या 19. 7 चेंडू आणि 4 धावांची गरज असेल म्हाळसवडे संघाला.
आणि हा विजयी षटकार आपण पाहतोय नितीन पाटीलच्या बॅट.